नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आज आपण फार सुंदर असा अँटिक सेट मध्ये कलेक्शन पाहणार आहोत. हे बघू शकता, अगदी सोन्यामधलं मी हे आधी रील मध्येही दाखवलेलं आहे, पण हा ऍक्च्युली हा कॉम्बो सेटवर प्रॉपर आपण आता डिस्काउंट ऑफर ठेवले लग्नाच्या सीझनमुळे. फार सुंदर अगदी सोन्यातलं पेंडंट बघा, फिनिशिंग बघा जवळ ना, हे पहा, फार सुंदर असं डिझाईन आहे. आणि मंगळसूत्र तर बघू शकता, कोणच म्हणणार नाही इतकं ग्रॅम मधले, इतकं छान, इतकं सोबर की अगदी शुद्ध सोन्याची बावीस कॅरेटची झळाळी येते. पेंडंट पण बघा, मी प्रॉपर दाखवतीये, फार छान दिसेल असं सोबर असा कॉम्बो आपण केलेला आहे. गहूमण्यांची माळ त्याच्यामध्ये ऍड केलेली आहे. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या, कारण आता लग्नाचा सीझन आहे, प्रत्येकाला छान काही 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 वेगवेगळं आवडतं आणि वेगवेगळं तर सोन्यामध्ये करायचं म्हटलं तरी दहा पंधरा लाख रुपये याला पुरायचे नाही. तर ग्रॅम मध्ये अगदी आपण कमीत कमी साधारण हा पूर्ण सेट पंचेचाळीस हजारामध्ये आपण ठेवलेला आहे. प्रॉपर एक ग्रॅम, दीड ग्रॅम, दोन ग्रॅम सोनं यूज केलेलं आहे. फिनिशिंग परत एकदा जवळनं बघा, कारण फार सुंदर आहे. असंच कोणाला जर आपल्याला लग्नासाठी विचारात असाल की खरंच प्रॉपर सेट अगदी सोन्यासारखा मला हवाय आणि थोडं युनिक डिझाईन हवंय, तर अशा महिलांसाठी, अशा माझ्या मैत्रिणींसाठी, अशा आपल्या सगळ्या विश्व ज्वेलर्स, अर्चना ज्वेलर्स फॅमिली पूर्ण सगळ्यांसाठी असं सुंदर खास सेट केलेला आहे. फक्त तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि खाली दिलेल्या नंबरवरती आपली ऑर्डर बुक करू शकता, कारण खूप सुंदर असं छान आणि युनिक डिझाईन केलेलं आहे. आणि सगळ्यांना महत्वाचं म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, स्टेटस ठेवा, लाईक करा, शेअर करा. आणि महत्वाचं सगळ्यातच अगदी मी नेहमीच सगळ्यांना आणि अगदी मनापासून बोलतेय की हा चॅनल माझा नाही, आपल्या सगळ्यांचा आहे, त्यामुळे तुम्ही सगळ्यांचा छान प्रतिसाद लाभू देत. धन्यवाद.